Happy birthday to you. नाही गं, मी नाचू. आता साखरपुड्याला आले होते ना.
छान आहे का? अरे रिया इकडे स्माईल.
नाही करते.
तुझे खूपच छान आहेत, मला दे ना एक दिवस घालायला.
अगं ते छोटे.
अगं असू दे गं, मी तशीच घालते.
छोटे छोटे मी तुला होणार नाही.
तुला होणार नाही. रिया कोण आहे तू?
डॉल डॉल.
डॉल आहे. स्माईल रिया, स्माईल. कॅमेराकडे. हा. Happy birthday.
थांब थांब थांब.
काय काय तयारी केली?
झाले आता सगळी तयारी.
झाले ना सगळे?
हो हो हो.
अरे वा, छान केलं एकदम.
तयारी सगळी झाली.
गौरी ताई.
ए बघ, जणू काय मीच केलं.
मध्ये येणार.
सगळी दमले मी सगळी तयारी करून करून सकाळपासून.
रियाच्या व्लॉग मध्ये आहेत तुम्ही सगळे. हा, रियाच्या व्लॉग.
केक बनवायला 2 दिवस लागले मला.
बापरे, खूप छान बनवलं हो तुम्ही.
नाही.
यायलाच पाहिजे तुझ्याकडं, भयानकच छान बनवले.
रिया काय करते?
आमच्या गोटीला आहे माझ्या.
कसं कसं? 2 3 या रिया. नाही, माझीच आहे म्हणा, माझेच गिफ्ट आहे म्हणा.
एक गिफ्ट मला पाहिजे. माझं आज माझा पण वाढदिवस आहे.
माझा
नका, नाही ती आज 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 ती चिडलेली.
तुझा आहे आणि माझा पण. बरोबर. बरं, नाही नाही,
नको मला बंगला नको, गाडी पाहिजे. राजा मला नको, गाडी साडी पाहिजे. नको मला बंगला नको.
नको नको, गिफ्ट नको तुला. बरं, मी घेतो मग सगळं.
नाही असं
<laughs> काय झालं तुझं जेवण?
तुमच्याकडे सांगा.
हा?
तू काय आमच्याकडे थांबणार का असं?
आमच्याकडे थांबणार काय म्हणते, पण मी झोपणार कुठे मग?
त्यांची मुलगी अजून एक आहे लहान.
काय हो? मजा आहे ना तुम्हाला.
हम्म?
तुझ्याजवळ झोपू का मी मग?
अगं, आमच्याकडे जागाच नाही.
अहो तू राह तू म्हणते जागाच नाही म्हणते झोपा.
<laughs> आमच्याकडे जागाच नाही म्हणे.
नाही नाही, तू झोप तिकडं.
आता तू म्हणते राहा माझ्याकडे, मला पण राहायचंय, पण मग मी झोपू कुठे?
मग
हे बघ, तू ना, तू जाणार आजी आजोबाकडे आणि
मोठी आहे ना.
नाही, तिला विचारू द्या, मी कुठे झोपू तू सांग. तू मला कुठे कुठे खाली?
कुठे झोपणार? खाली इकडे.
अच्छा, खाली जागा आहे, बेड आहे का सांग छान.
बेड आहे का? बेड कुठे आहे खाली झोपायला?
तिथेच नाही बाबा.
कुठं?
आई बाबांच्या इथे, आई बाबांच्या इथे. पण तिकडे तर आई बाबा झोपणार.
मग तुम्ही ओप्यावर झोपेल.
ओफ्यावर.
ओपे कुठे? अच्छा सोफा.
सोफा.
चल ठीक आहे, सोफा.
सोफाला ओफा म्हणतो आम्ही.
अच्छा ओपा म्हणताय काय? ओपा पण चालून जातोय. पप्पानी तर बघितलंच नाही तू माझ्या हातून खाते ते.
अरे वा, किती
पाणी देते का?
हो देते ना, देतच होते मी.
हो.
देता का असं म्हणलं, देते का?
दे.
ती तर फ्रेंड सारखी गौरी ताई, गौरी ताई, गौरी ताई असंच म्हणत असते सारखी.
बापरे.
2 दिवसापासून तर गौरी ताईलाच फोन नाही रे.
हा.
इथे का ठेवला नाही काय पेटवायचं?
काय?
कार्पेटवर पाणी पडेल ना, त्यामुळे नाही ठेवलं.
अरे सांडेल ना इकडे. हे बघ की लहान मुलांनी कसं सांडून ठेवलं इकडे.
हा नाही, ऑनेस्टली मी ते चेरीज घेऊन आलो होतो माझा मित्र, तर मग मी तो कसा घरी येतो ना, पहिला जेवतो, मी सगळे पहिले पण घेतो.
हे बघ. आणि खूपच छान दिसते. अशीच चालणार मी. खूपच छान दिसते मला.
नाही, ती छोटी आहे.
7:30 आले ना गौरी, 7पर्यंत सगळे जेवतो,
अगं खूपच छान वाटतंय.
तुला मोठी मागवणार आहे.
मग तो खेळायला जातो.
हा,
तुला मोठी मागवणार आहे.
ए मोठी नको मागू, मला हीच आवडले.
त्याच्या समोर आहे ना
नाही, ती मोठी माझी.
अगं माझ्या टॉपला मॅचिंग होते ती.
प्ले ग्राउंड आहे ना समोर, मुलं बिलं येतात सगळे, मग ते जे 7ला हात घेऊन जातो, मग त्याच्यावर तो खेळतच बसतो.
अगं तुझ्याकडे, अगं ती त्यांची असते, पोरांची असते.
अगं मला चालते मला छोट्या पोरांची चालते.
ती छोट्यांच्या पोरांची असते.
मी असं नाही ग, मी पण छोटीच आहे जराशी.
नाही. नाही ग, मोठी तू.
अगं असू दे, अगं मोठी नाही ग, छोटीच आहे मी पण.
अगं मोठी.
ते सिद्धार्थ भाऊ म्हणतात सगळे गिफ्ट घेऊन जातो म्हणे.
अच्छा होय, आता आम्ही उघडायचे सगळे गिफ्ट आणि घेऊन जायचे.
घेऊन जातो का गिफ्ट? चला पण जरा गिफ्ट ओपन करूया ये.
ए माझेच आहे म्हणा,
नाही ग,
माझेच आहे.
माझेच आहे.
अगं
तुझे तुझे बर्थडे कुणाचा आहे?
माझा.
या.
मग कोणाची गिफ्ट आहे?
मग रियाचेच गिफ्ट आहेत सगळे.
ये
रिया, गिफ्ट जरा ओपन कर एक आमचं.
तुम्ही मला सांगितलं.
आमचं जरा गिफ्ट ओपन कर की.
तुम्ही मला सांगितलं. काय सांगितलं?
अरे ते नंतर ब्लॉक करणार असतील ना.
थांब थांब थांब, एक मिनिट, एक मिनिट.
काय सांगितलं? काय सांगितलं?
काय सांगितलं?
माझ्या साखरपुड्याला आले होते ना तुम्ही.
अच्छा,
साखरपुड्याला
बाई, साखरपुडा.
नाही नाही, कसं झालेलं ते सकाळी मम्मी म्हटल्या म्हणे आपण तयारी करतोय, असं वाटतं की रियाचा साखरपुडाच आहे की काय,
मम्मी म्हटली
हे साखरपुडा आहे.
म्हणते साखरपुड्याला आलेलं.
ते वाक्य बोलते, ते लक्षात ठेवते चांगलं वाक्य.
म्हणून तिने लक्षात ठेवलं.
तिच्याजवळ सांभाळून पडावं लागतं.
अगं बाई, केवढा मोठा शब्द लक्षात ठेवला,
ती कधी पण यूज करते एकदम
हो.
साखरपुडा.
शार्प मेमरी तिची.
होत नाही का तुला?
ठीक आहे.
अगं असू दे, तरी पण मी घालते.
अगं होत नाही.
इकडे किचन. बरं एक कोणतरी दे. तुला मम्मा पाहिजे का डॅडी पाहिजे? आम्ही एक कुणाला तरी घेऊन जाणार. एक कोणतरी आम्हाला दे.
कोण?
माझी आजी.
माझे ते दोघ.
अगं तू मम्माला घे, आम्ही डॅडीला घेऊन, देवेंद्रला घेऊन जाते मी.
दोघं नाही, ती आली रड.
नाही, एवढी मोठी मोठी गाणी
रिया थकली का?
फक्त तळवं सांगा प्रोटोकॉल.
म्हणजे आपल्या लक्षात नाही
थकली?
हो ना.
मजा आली का आज? रिया भेटून झालं का तुझं?
मस्तच केलं, घरातच करून घेतलं.
किती भेटते, किती भेटते, बापरे.
किती भेटते रिया?
जा ना तू गौरीताईंच्या घरी जाते का?
खूपच भारी झालं.
जाते का रिया?
माझी.
एक एक किची दे. किची दे.
काय पण सांगते.
काय पण सांगते.
मम्मा तुला अशी का?
झालं भेटून?
मीच काय ते.
मिस कर.
मी ती मिस करते रे मला. How sweet.
सकाळी केलं नाही बघून.
मला मिस करते का नाही तू?
अरे आईला पण भेटायला गेले.
सगळ्यांना दिली आहे, किती छान.
मग आता
हा.
अरे डॅडींना भेटायला का?
हा.
अरे माझे बच्चा.
सगळ्यांना भेटून राहिले बघ रिया बघ.
मम्मी
सांग मम्माला thank you म्हण. छान झाला म्हणा माझा बर्थडे.
उठल्याबरोबर सगळ्यांचा नमस्कार केला आमचा.
दादाला, दादा.
सकाळी उठून सगळ्यांना नमस्कार केला. आता बघ
आलाय
अगो
आलं परत.
बाई बाई, आता बस झालं.
अरे देवा देवा,
बॅग हो.
हो बघ,
वा आणि गो टेकून टेकून, how sweet.
अरे रे,
डोकं टेकून टेकून पाय पडते बघ.
अरे देवा, हाय ग.
आयुष्यमान भव.
अरे बस बस, राहू दे राहू दे, सकाळी केला होता सकाळी.
राहू दे राहू दे.
लागून जाईल डोक्याला.
ते सिद्धार्थ काकांचा, सिद्धार्थ काका असू दे असू दे बेटा, जा ते सिद्धार्थ काकांचा.
जा.
असं टेको आणि तिकडनं मी.
थांबा, ती करते, खूप छान करते ती. करू दे करू दे.
ए बाबा, मोठी सिंगर हो तू.
आई गं, खूप मस्त.
हा, मग मी येणार तुझं गाणं ऐकायला. ओके, हा, तुझं गाणं ऐकायला येणार.
कॉन्सर्ट मध्ये यावं लागेल नंतर.
हा, कॉन्सर्ट मध्ये आम्हाला VIP pass.
तुला दादा दादा
VIP pass. दादा, अरे बाबा दादा
लाजला तो, म्हणला मला सगळ्यांना करायला लागतं.
पोस्ट वाढले बघ.
अरे किती छान केली तू रिया.
ये छान रिया.
अगं खूपच गोड ग ते, खूपच गोड, खूपच गोंडस तू, गोंडस बाळ आहे माझं ते छोटस.
डोकं टेकून पाय पडला.
नाही, तू छोटी हो माझ्यासारखी.
अगं तू खूपच क्यूट आहेस.
तू छोटी हो माझ्यासारखी.
अच्छा, आणि मग काय करायचं मग मी छोटी झाली की दोघी खेळायचं
तू
फुगडी खेळायची,
आपण, आपण दोघी खेळायचं, डान्स करायचं की गाणी म्हणायची?
फुगडी खेळायची. फुगडी खेळायचं, फुगडी खेळ.
मंगळागौर.
रिया,
गौरी, गौरी, फुगडी
मोबाईल आहे माझा.
रिया तुला त्या दिवशी काय खेळायचं होतं?
खेळ, फुगडी खेळ. ए थांब,
मंगळागौर.
मंगळागौर खेळायचं म्हणे मला.
हो का? मंगळागौर, मंगळागौर खेळायची होती तुला? कशी खेळायची दाखव बरं मला जरा.
कशी कर, कसं गाणं काय
काय
दाखव जरा, दाखव मंगळागौरचं गाणं म्हणून दाखव.
म्हणते? मंगळागौर खेळूया कसं? मंगळागौर खेळूया कसं?
ते फुगडी खेळ जरा.
असं बसून पण असतं ना.
असं बसून ती पोज दाखवते.
फक्त ते सूप पाहिजे होतं ते असं वरती
ते काय होतं काय नाचग घुमा काय होतं? नाचग घुमा.
हा, ते नाच घुमाचं काय बरं?
नाही नाही, पहिलं
नाचू मी काहीतरी अगं
अरे वै, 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 वै.
हा घुमा.
काहीतरी करते.
असं पण करतात ना ते.
हा,
गाणं म्हण रे.
कशी नाचू नाच गो, कशी मी नाचू.
अच्छा वाजवते ती, अच्छा ड्रम केला.
नाही नाही, ते कसं
कशात येतं? कसं येते साष्टांग? साष्टांग काय होतं?
नमन माझे
कसं?
गौरी उतारी.
पुत्र विनायक.
ती म्हणे मला गौरी ताईला सांगायचंय तिचं नाव येतं त्या म्हणे तर.
तिचं नाव How sweet.
ते
माझे
सुरुवात तिकडं तिकडं बघून, पप्पांकडे
माझे
इकडे इकडे बघून.
बघून,
गौरी पुतळा मी नाव का भक्तीने संतांनी आहोत कामात
विनायका.
जवळ जरा जवळ.
सारथी.
तिला बघायला किती केक असं तिला कलेक्ट.
मला माहिती आहे.
ती काय म्हणते, सिद्धार्थ भाऊंकडे जा आणि फुबाई फुके.
इकडे जा आणि फुबाई फू.
हो, ए
तुम्हाला करून दाखव फुबाई फू कसं
ए आता रिया,
तू काय
करायचं.
रिया, रिया,
फुगडी फू.
रिया, सिद्धार्थ काकांना आता खूप खूप खेळा तुम्ही.
फुबाई खेळा
आता तुझ्या बरोबर
हा, मी खेळणार,
म्हणा दोघे.
खेळायचं.
हा चल.
ईशा, हे बघ,
चल
हा हा,
हे ईशा.
फुबाई फू, फुगडी फू, असं असं करायचं बघ, पाय असं असं कर, असं. गो गोंधळ जाते आता, जॉब आहे माझा उद्या. हा उद्या
हिला पण घेऊन जाऊया, हिला पण घेऊन जाऊया
तुला पण न्यायचं का?
जॉब
नाही, माझा जॉब झाला होता.
माझा जॉब झाला होता. झाला तुझा बर्थडे झाला, जॉब झाला तुझा.
हा, मध्ये आधी जॉब झाला.
सगळं झालं आता, पार्टी फिनिश.
घे घे.
रिया दे.
गिअर बॉक्स रिया, हात लाव
ए काय रिया, रिया काय ग,
हात लावा ना, हात लावा ना.
गिफ्टला हात लाव.
काय दिलं तू?
हा आणि फोटो काढूया.
काय दिलं?
रिटर्न.
लावला ना मी गं.
रिटर्न गिफ्ट आहे ना?
अरे
हा, मला पण तुम्ही रिटर्न गिफ्ट दिलं.
मला पण.
मला पण तुम्ही रिटर्न गिफ्ट दिलं. हो, चल आता आम्हाला सोडायला.
हो,
चल चल,
हा.
चला आपण जाऊया सोडायला, चला.
Bye bye.
माझे सर्व गिफ्ट आले.
हा तर तुला किती बर्थडेला गिफ्ट आले तर सगळे ओपन करायचे आहेत ना तुला? मग एक्सायटेड आहे का तू?
पण याच्यात ती गाडी दिली आहे आणि डॉल पण आहे.
अच्छा बघूया ना आता काय काय. ओके मग ओपन करते का?
हे ओपन करते पहिले.
चला घे पहिलं गिफ्ट, मस्त कर ओपन.
ओके, एक एक ओपन करूया आता सगळे गिफ्ट रियाचे.
ओ वाव,
आम्ही उद्या करणार होतो पण रियाला काही राहवलं गेलं नाही, तर मग आजच करतोय. काय रिया, आजच झालं ना बर्थडे तुझा? वाव, काय?
ड्रेस.
ड्रेस.
ओहो, वाव.
वाव,
मला जास्त आवडतो फ्रॉक.
हा, तुला जास्त दाखव कसं आहे असा.
बघू इकडून समोरून दाखव, समोरून दाखव.
हे बघ असा. वाव, छान आहे का?
वाव
आवडलं? आवडलं? अजून आहे बघ त्यात. काढ ठीक. ओहो, काढ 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 काढ.
वाव, छान एकदम.
ओ, छान आहे. कसं आहे रिया?
छान छान.
छान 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 छान.
छान फ्रॉक आहे.
अजून हाय.
वाव रिया, हे समोरून दाखव जरा.
वाव, किती छान ग. अब असं असं करायचं.
थांब थांब, ते ओपन निघालंय वाटतं. छान छान छान
छान टी शर्ट.
टी शर्ट हे फ्रॉक.
ओहो, मस्त आहे ना. आता नेक्स्ट घे.
हे काय ओपन?
ओहो, कर ओपन. काढ पहिले बाहेर.
हे काय?
बघ ना, मी देतो का तुला काढ. जड आहे. ओहो, क्रेयॉन्स वाटतं.
काढून दे मला.
क्रेयॉन्स आहे, त्याच्यानंतर हे पण आहे, स्केच पेन पण आहे. 50+ पीसेस आहे. वाव, किती छान ना. हे बघ.
काढून दे मला, काढून दे ना.
छान आहे, छान आहे.
हा, नंतर ओपन करूया बघ. अरे वा, मस्त पेटी पेटी आहे तुझी.
नंतर ओपन करू, आता फक्त वरून बघ रिया.
वा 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 वा. ओके, हे ठेवूया साईडला. आता नेक्स्ट काय?
डॉलेट.
ओहो, आवडली का तुला डॉल?
वाव,
डॉलेट्स.
मिनीज.
आता काय ते?
हे बघ कशी मान हलते बघ. काढून देऊ, नंतर काढूया आपण.
काढून दे.
पहिले आता एक एक ओपन करून असं ठेवून दे.
सगळे बघून घ्या आधी रिया.
ओके, असा. ओके, हे पण झालं. आता आपण दुसरं काढू. यांना साईडला ठेवूया. आता नेक्स्ट गिफ्ट.
हे काय?
हां, थांब, मी ओपन करून देतो तुला.
एकदम मोठं गिफ्ट.
एकदम मोठं गिफ्ट.
काय आलं हे?
काय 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 हे बघ पहिले.
ते कोणाचं होतं ते सांगितलं का?
वाव, कलरिंग.
हम्म.
कलरिंगचं बुक आहे वाटतं. आणि हे काय आहे?
छान आहे,
हे बघूया काय आहे.
सारा सारा गिफ्ट माझ्याकडे.
खूप सारं गिफ्ट आहे माझ्याकडे.
ओहो, रियाला
Bye bye bye.
अरे बापरे, जे रियाला आवडतं तेच आहे.
आवडते ना? आ? कसे कशी ती झोपते पण वाटते बघ, झोपली. हे बघ, उठली.
अरे वा,
इकडे तोंड कर तिचं.
छान आहे का? अरे ए, पप्पी दिली ती.
अरे वा,
असं तोंड करा ते.
आवडली का तुला?
हा, असं कर.
छान आहे.
अम्मा, कसं अम्मा.
आता हिला पण जवळ घेऊन झोपणार का रिया?
एम ही पण बोलते का? ही पण बोलते काय? थांब आता बघू आपण नंतर काय काय करते हे.
रिया.
हा ओके, चला याला साईडला ठेवूया. आता पुढे रियाला आवडतं ते गिफ्ट आलेलं आहे.
हा, एक तर तिकडे टकलू बेबी कुठे बाजूला आहे.
ओहो, आता नेक्स्ट गिफ्ट काय बघूया तुझं. ओ हो हो हो, काय? वाव, किचनचं आहे बघ.
वाव, हे सगळं आवडतं रिया.
ओहो,
मुलींना जे आवडतं.
किचन सेट.
मिक्सर आहे का? बेकिंग प्ले सेट.
मुलींना जे आवडत.
वाव, तुला आवडतं ना
कोणाकडचं आहे?
बानीने दिले.
बेकिंग प्ले सेट?
बानीचं आहे का?
वाव,
हे बघ.
बानीकडचे हा.
बानीने दिले, तुझी फ्रेंड आहे ना, तिने दिले. वा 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 वा.
आणि डॉल.
आता पुढचं गिफ्ट काय बघ बरं. हो, हे सेम कलरिंगचं आहे का?
सेम झालं हा.
वाव, हे बघ, हे दोघं सेम सेम आहे ना, कलरिंग बुक.
ये.
वा वा वा.
वा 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 वा, छान छान छान.
कलरिंग.
नेक्स्ट काय हे आता कोणी आणले?
हे कोणाकडचं आहे का रिया?
कोणी आणले हे?
न्या दादा.
निहार दादा.
निहार दादा, लक्षात आहे. कर ओपन. वा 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 वा,
वा वा,
काय आहे?
बघ ना आता ओपन कर.
तू बघ बघ बघ.
वा.
ओहो, डॉल हाऊस आहे का काय?
घर. घर आहे.
डॉल हाऊस एरिया.
हा, डॉल हाऊस आहे.
ओहो,
डॉलहाऊस.
वाव,
किती छान डॉल हाऊस दिलं मग. वा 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 वा,
कुणाने दिलं ते?
कोणी दिलं तू सांग? डॉल हाऊस कोणी दिलं?
तू सांग.
ते सिद्धार्थ भोंगटे.
सिद्धार्थ,
आणि गौरीताईंनी दिलं. Thanks बोल गौरीताईला.
गौरीताई, thank you.
तिला झोप आली आता, तरी ओपन करायचं तिला.
झोप आली मग तरी ओपन करायचं होतं तिला ना. वाव, हे बघ कार पण आहे. वाव, काय काय किती छान आहे, मजा आहे रियाची.
वाव, मज्जा आहे रियाची तर. डॉगी पण आहे.
डॉगी पण आहे.
हो, कार आहे तिकडे, बाथटब आहे, सोफा आहे. वा वा, मस्तच आहे ग.
वा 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 वा. ए, बेल वाजली का?
बेल वाजली.
रिया, तुला माहिती का खूप साऱ्या लोकांनी विश केलं इंस्टाग्राम वरती, युट्यूब वरती, तर सगळ्यांना thank you म्हणशील का आता? बोल
Thank you.
सर्वांना.
Thank you.
आता रियाला आली झोप, त्यामुळे ती शांत.
हा, रियाला खूप.